नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आर टी ई दोन हजार सव्वीससाठी फॉर्म सुटणार आहे. आता पहिला टप्पा चालू झालेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये शाळेची नोंदणी चालू आहे. दुसऱ्या टप्प्यात पालकांना आपल्या पाल्याची माहिती भरायची असणार आहे, फॉर्म भरायची आहे, नोंदणी करायची आहे. तो तत्पूर्वी काही पालकांचे मेजर प्रश्न तुमच्यासमोर मी फक्त ठेवतो. पाच महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला मी सांगतो ते कोणते. तत्पूर्वी Ignite Academy च्या या इग्नाइट पाठशालावरती तुम्हाला भरपूर सारे कोर्सेस फार कमी फीमध्ये अवेलेबल आहे. हे सगळे कोर्सेस तुम्हाला पाठशालावरती बघायला मिळेल. तुमच्यापैकी जर कोणी असेल, तुमच्या घरातलं असेल, नातेवाईकांमधलं, मित्रांमधलं किंवा ग्रुपमधलं कोणी असेल, त्यांना नक्की शेअर करा. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. पण अजून एक महत्त्वाची माहिती की आम्ही तुम्हाला काही कोर्सेस, काही बॅचेस फ्री स्वरूपात देत आहोत. त्यासाठी इग्नाइटकडनं पाठशा इग्नाइटकडनं तुमची इथे नावाची एक्झाम, शिष्यवृत्तीची एक्झाम घेतली जाते, जिला आपण म्हणतो इथे इग्नाइट टॅलेंट हंट एक्झाम, जी की एकोणावीस जानेवारीला होणार आहे. सो तुमच्याकडे अजून वेळ आहे. तुमच्या घरात जर कोणी चौथीला असेल किंवा आता पाचवीला जाणार असेल तर त्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्षी जवाहर नवोदय विद्यालयाची तयारी करावी लागणार आहे. जर जवाहर नवोदय विद्यालयामार्फत तुमचा नंबर लागला तर तुम्हाला बारावीपर्यंत सी बी एस ई पॅटर्ननुसार सर्व शिक्षण फ्री असणार आहे. तुमच्यापैकी कोणी असेल तर नक्कीच ह्या बॅचला जॉईन करा. पण बॅच जी फी आहे त्यामध्ये डिस्काउंट किंवा पूर्ण फ्री घ्यायची असेल तर ही एक्झाम देऊन पहिल्या सहाशे विद्यार्थ्यांमध्ये आला तर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. या एक्झामचा फॉर्म भरायचा असेल तर फ्री आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक आहे, भरून टाका. आणि दुसरं म्हणजे स्कॉलरशिपच्या बॅचेस चौथी आणि सातवीच्या चालू आहे. फार कमी फीमध्ये चारशे नव्याण्णव रुपयात बॅचेस अवेलेबल आहे, तुम्ही जॉईन करू शकता. चला मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. ओपनच्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार का? तर याचं उत्तर आहे येस. ओपनचे विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतात. त्यांच्यासाठी जो कास्ट सर्टिफिकेट लागत नाही त्यांना, मात्र त्यांना उत्पन्नाचा दाखला लागतो आणि तो उत्पन्नाचा दाखला इथे गरजेचा असणार. दुसरं आहे ओळखीने किंवा शिफारसीने आर टी लॉटरी लागते का, असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. सर आमच्या काही ओळखी आहे त्याने होईल का? नाही. ह्या या संगणीकृत तुमचं लॉटरी लागते, संगणकानेच डायरेक्ट रँडमली निवड केली जाते. सो इथे कोणाचीही ओळख, कोणाची शिफारस चालत नाही, याचं उत्तर नो आहे. तिसरा प्रश्न आहे, एकाच मुलाला अनेक शाळांत प्रवेश घेता येतो का? नाही. तुम्हाला नोंदणी करताना तुम्हाला आर टी मार्फत एकाच शाळेसाठी नोंदणी करावी लागते. तुमची निवड होताना जर तुम्ही प्रेफरन्स दहा देणार आहात, फॉर एक्झाम्पल दहा शाळांचे प्रेफरन्स देणार, पण त्यापैकी फक्त एकाच शाळेत तुमची निवड होऊ शकते. अनेक शाळांमध्ये प्रवेश होतो का? त्याचं उत्तर आहे नो. लॉटरी लागली नाही तर पुढे संधी असते का? सपोज पहिल्या लिस्टमध्ये तुमचं निवड यादीमध्ये नाव नसेल, ॲटलिस्ट प्रत्यक्ष यादीत नाव असेल तर नक्कीच तुमचा विचार पुढे राऊंड होत असतात, त्या राऊंडमध्ये विचार केला जातो. दुसरा मुद्दा, कधी कधी प्रत्यक्ष यादीत पण नाव नाही आहे, सो तुम्ही असा विचार करायचा की माझा नंबर लागणारच नाही. कधी कधी असं होतं की राऊंड थ्री फोर फाईव्ह येतात आणि त्यामध्ये प्रत्यक्ष यादीतले मुलंसुद्धा तिथे येत नाही, गैरहजर असतात, अपात्र असतात. सो पुढच्या विद्यार्थ्यांना संधी मिळत असते. सो जोपर्यंत आर टी चे राऊंड चालू आहे त्याच्यावर लक्ष ठेवा, वेबसाईट लक्ष ठेवा किंवा ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, इथे सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. सो लगेच केलं नसेल सबस्क्राईब करून लाईक पण करा. ओके, सो लॉटरी लागली तर पुढे संधी असते की? याचं उत्तर आहे येस, असते संधी. इव्हन दो तुम्हाला ह्या वर्षी लागली तर पुढच्या वर्षी करता येईल का? पुढच्या वर्षी तुम्ही जर वयात बसत असाल, त्यांनी वय सांगितले बघा सहा वर्षापासून सात वर्ष पाच महिने आणि तीस दिवस याच्यामध्ये तुम्ही जर बसत असाल पुढच्या वर्षी पण प्रत्येक वर्षाचं एकतीस डिसेंबर हे ही डेट तुम्ही कन्सिडर करायची वयासाठी. त्यात तुम्ही जर बसत असाल तर तुम्ही परत पण इथे लॉटरीद्वारे इथे संधी घेऊ शकता. ॲडमिशन ट्रान्सफर करता येतं का? सर माझं ॲडमिशन एखाद्या शाळेत झालं आणि भविष्यात मला त्या शाळा बदली करायची तर आर टी मधनं प्रवेश ट्रान्सफर करता येतो का? याचं उत्तर नो. तुम्ही ज्या शाळेसाठी तुमचं सिलेक्शन झालं असेल त्याच शाळेमध्ये तुम्हाला आर टीच्या माध्यमातून शिकता येतं. अन्यथा तुम्हाला जर दुसरीकडे जायचं असेल तर आर टी मार्फत नाही तुम्ही तुमची जी काय फी असेल स्कूलची ती भरून तुम्हाला तिकडे शिफ्ट करता येतं. Shift in the sense R T मार्फत नाहीच, लक्षात घ्या. सो ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे मेजर प्रश्न काही पालकांचे होते. अजूनही तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा. पुढचा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेईल आणि त्यामध्ये सुद्धा मेजर असे प्रश्न घेऊन येतो आणि त्या प्रश्नांची उत्तरं देतो. पण आता तिकडे महत्त्वाच्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो की या संदर्भात मार्गदर्शनासाठी एकोणपन्नास रुपयाची बॅच आपण चालू केली, ज्यामध्ये आर टी संदर्भात पूर्ण माहिती आपण पालकांना देत असतो. फक्त एकोणपन्नास रुपयाची बॅच, ज्या एकोणपन्नास रुपयाच्या बॅचमुळे तुमच्या मुलाचं जर सिलेक्शन झालं तर आठवीपर्यंत त्या विद्यार्थ्याला शिक्षण मोफत, म्हणजे जवळपास आठ ते दहा लाख रुपये तुमचे वाचणार आहे. त्यासाठी तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर लगेच ह्या बॅचला जॉईन करा. ही बॅच जर जॉईन करायची असेल तर आपलं ॲप आहे, हे ॲप डाउनलोड करायचं. ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला आर टी प्रवेश दोन हजार सव्वीस काउन्सिलिंग बॅच बघायला मिळेल. त्या बॅचवर क्लिक करा, पे नाव करा, फीज एकोणपन्नास रुपये भरा आणि बॅच जॉईन करा. अडचण असेल तर तुम्ही आमच्या ह्या हेल्पलाईन नंबरलाही कॉल करू शकतात. ओके, याबद्दल अजून काही जर प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.